बातमी आता महादेव बाबर यांच्या राष्ट्रवादीतल्या प्रवेशाची. महादेव बाबर हे उद्धव गटाचे नेता आहेत. आता या क्षणापर्यंत ते उद्धव गटाच्या सोबत होते, मात्र परिस्थिती आता बदलताना दिसतीये. महादेव बाबर हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. हडपसरचे माजी आमदार आहेत. राष्ट्रवादीनं ठाकरेंच्या गटाला धक्का दिला आहे. महादेव बाबर यांच्या राष्ट्रवादीतल्या प्रवेशाची थेट दृश्य आपल्या समोर येत आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे या निमित्तानं काय बोलतायत ते आपण ऐकणार आहोत.
कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले श्रोत शिवाजीराव गर्जे, हिरामणजी खोसकर, जयवंत जाधव, अजितराव, आमचे राजेंद्रजी देशमुख साहेब, निशिकांतजी पाटील, पक्षाचे मुख्य प्रवक्ते श्री आनंद, व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सर्व सन्माननीय पदाधिकारी, वेगवेगळ्या जिल्ह्याचे पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी, इथे उपस्थित असलेले चिपळूणचे आमदार शेखर निकम, रत्नागिरीचे अध्यक्ष बाबाजीराव जाधव, प्रचंड संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली अभूतपूर्व असं यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने संपादित केलं. राज्यातल्या जनतेचा फार मोठ्या प्रमाणावरचा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरती निर्माण झाला आणि गेले 6 महिने राज्यामध्ये सत्तेच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती विकासाची कामं एका बाजूला करत असताना ज्या मूळ विचारधारेवरती आम्ही सर्वांनी मिळून वाटचाल केली तो आमचा शिवशाहू फुले आंबेडकरांचा सामाजिक समतेचा विचार, धर्मनिरपेक्ष विचार, अशा विचाराला सोबत घेत आम्ही वाटचाल करतो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नजीकच्या कालावधीमध्ये दृष्टिक्षेपात आहेत. अशा वेळेला सांगली जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, इगतपूरच्या परिसरातील सहकार्य असतील, हिंगोलीच्या परिसरातील असतील, भोकरच्या परिसरातील असतील, रत्नागिरीच्या राजापूरच्या परिसरामध्ये काम करणारे अजित यशवंतराव असतील, या सर्वांचाच आज पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी होतो आहे.